नमस्कार व्हीएलई बांधवांनो, मी राहुल राऊत, District Manager, Latur, CSC E Governance Service India Private Limited. आज आपण एक महत्त्वाच्या ॲप्सबद्दल माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर वेव ॲप्समध्ये जर पाहिलं तर CSC धारकांसाठी आता नेमकं काय आहे, तर CSC व्हीएलई जे कोणी असतील त्यांच्यासाठी एक चांगली कमिशन मिळवण्याची संधीसुद्धा आहे. त्यांच्यामध्ये प्रत्येक ॲप इन्स्टॉलेशन करणे याच्या अंतर्गत त्यांना CSC मार्फत 12 रुपये कमिशन दिलं जाणार आहे. तर त्या ॲप जे आहे ते ॲप नेमकं तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये कसं इन्स्टॉल करायचं? तुमच्या मोबाईलमध्ये आल्याच्यानंतर आपला मोबाईल जो आहे त्याच्यामध्ये प्ले स्टोअर जे असतं, इथं पाहू शकता की इथं प्ले स्टोअर आहे. या प्ले स्टोअरवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सर्च ऑप्शन आहे बघा, या सर्च ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं वर सर्च ॲपवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या कीबोर्डवरून आपल्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर असं तुमच्यासमोर ऑप्शन दिसेल. इथं ऑलरेडी आपण इन्स्टॉल केलेलं आहे म्हणून इथं ओपन दिसत आहे. जर तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलेलं नसेल तर त्याच्यावरती इथं इन्स्टॉल क्लिक करून ओपनवरती क्लिक करायचं आहे. पुढे जाण्यासाठी आपला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि टाकून घेतल्याच्या नंतर त्यानंतर मग इथं OTP पाठवावरती डायरेक्टली क्लिक न करता तुम्हाला इथं एक ऑप्शन करायचं आहे. वरती पाहू शकता की तुमच्याकडे रेफरल कोड आहे का, या कोडवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या कोडवरती जर आपण क्लिक करून आपली जी काही CSC ID आहे ती CSC ID टाकल्याच्या नंतर प्रत्येक रेफरल कोडला तुम्हाला 12 रुपये कमिशन दिलं जाणार आहे. त्याच्यामुळं कोड टाकायला हा विसरू नका आणि एका मोबाईलमध्ये एकदाच एक ॲप जे असेल ते तुम्हाला इन्स्टॉल करता येणार आहे. इथं आपला जो काही CSC ID तो आपण आता इथं टाकून घेणार आहोत. नंतर लागू करावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लागू केल्यावर इथं पाहू शकता रेफरल कोड यशस्वीरित्या लागू झाला आहे असं दाखवलं जाईल. त्यानंतर मग आपल्याला जे काही OTP पाठवावरती क्लिक करायचं आहे. तो OTP आल्याच्यानंतर इथं ऑटोमॅटिकली घेऊ शकतं किंवा तुम्ही मॅन्युअलीसुद्धा टाईप करू शकता. आपण ऑटोमॅटिक टाकलेलं आहे आणि परत पुढेवर आता पुढीलवर आपण क्लिक केलेलं आहे. पुढीलवर क्लिक केल्याच्यानंतर थोडासा वेळ घेईल आणि तुमचं हे जे काही वेव ॲप आहे ते Waves अँप आपलं लॉग इन झालेलं आहे.